मामाच्या मेंढ मामाच्या मामा मला वाटून वाटून ग आलं वा मला वाटून वाटून ग आलं मामाच्या मेंढ वाटुनी आले बात धनगर बाडु मामाय काय गिस मामा नोती माझा तो नव तो बाप मामा नव तो माझा बाप वाटुनी आले बात वाटुनी आले बात मामा अन्मा पुराच्या माळावरी पुराच्या माळावरी कुणी लाविल्या लाल्या उत काढ कुणी ला लाविल्या ला ग धावल्या उद काड्या मामाच्या दर्शन आल्यादी सूर्यादी सूर्याग बैलगाड्योय आल्यादी सूर्या दिसूर्याग बैलगाडो उद काढ मामाच्या दर्श आल्यादी सूर्यादी सूर्या देवाच्या दारा पुड देवाच्या दारा पूड उबा रालो मी लालो मी गट्यावरारी उभा रालो मी लालो मी गट्यावरारी देवाच्या दारा दारा È, चारे। चारे। ी कट्या वारी ददार माझी गेली बाळू मामाच्या मामाच्या ग पेट्यावरारी बाळू मामाच्या मामाच्या ग पेट्यावरारीु मी कट्यावरारीदारा माझी गेली बाळू मामाच्या मामाच्या गेट्यावरारी बाळू मामाच्या मामाच्या गेट्या देवच्या दारा पूड देवच्या दारा पूड उभा रालो मी लालो मी गोऱ्या वारी उभा रालो मी लालो मी गोऱ्यावर दारा पुडू देवा दारा पुडू लाकून रालो मी बोऱ्यावरी नदार माझी गेली बाळू मामाच्या मामाच्या ग बाळू मामाच्या मामाच्या ग देवाच्या देवाळात देवाच्या देवाळात उभं राहिलो मी रालो मी रालो मी एका कोणी मामाच्या शेजाईरी आयत इटलं गडलं गुख माये इट्टल रुक माये